MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सामाजिक बांधिलकी राजकीय विचार मंच जनशक्ती शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य. श्री निखिल अनिल नागणे, सोलापूर शहर प्रमुख. प्रति माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय उपमुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय विभागीय आयुक्त साहेब पुणे, माननीय जमावबंदी आयुक्त साहेब पुणे, माननीय जिल्हाधिकारी साहेब पुणे. श्री दादासाहेब घोडके, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर व श्री नितीन सावंत, उपअधीक्षक उत्तर सोलापूर भूमी अभिलेख सोलापूर यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी होऊन त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करून सन दोन हजार दोनच्या कलम पंच्याऐंशीच्या वाटपाच्या आदेशाप्रमाणे मोजणी नकाशा तयार करण्याचे आदेश पारित करून नितीन सावंत यांच्यावर दाखल झालेले फौजदारी गुन्ह्याची विभागीय चौकशी नेमण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून विनंती अर्ज करतो की सोलापूर उस्मानाबाद हा नव्याने रेल्वे मार्ग होत असल्या कारणाने श्री नितीन सावंत, उपअधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर यांच्यामार्फत बेकायदेशीररित्या मोजणी करून त्याचे आदेश व निर्णय दिले जात आहेत. त्यामुळे त्यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांना निलंबित करावे अशा आशयाची तक्रार आम्ही श्री दादासाहेब घोडके, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर यांच्याकडे दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तक्रार दिली असता सदर तक्रारीवर श्री दादासाहेब घोडके, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर यांनी स्वतः कारवाई न करता ज्यांच्या विरुद्ध भ्रष्टाचाराची तक्रार दिली त्यांनाच चौकशी करून योग्य तो अहवाल सादर करावा असे आम्हाला लेखी पत्राद्वारे सांगितले आहे. वास्तविक पाहता ज्याच्या विरुद्ध तक्रार दिली त्यालाच त्याबाबत चौकशी किंवा निवारण करणे सांगणे म्हणजे चोराच्या हातात तिजोरीच्या चाव्या देणे असा होतो. सदर प्रकरणी श्री दादासाहेब घोडके, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर हे देखील या गैरकारभारात सामील आहेत की काय याबाबत शंका उपस्थित होते.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण उपोषण गेट येथे आलेलो आहोत. जनशक्ती शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य सोलापूर, माननीय निखिल अनिल गगने शहर प्रमुख आंदोलन धरणे आंदोलन. आज आपण जाणून घेऊया त्यांनी नेमकं धरणे आंदोलन कशा संदर्भात केलं.
नमस्कार, आम्ही जनशक्ती शेतकरी संघटनेच्या वतीने मी निखिल अनिल नागणे, सोलापूर येथील उपअधीक्षक कार्यालय येथे भ्रष्टाचारासंदर्भात मी आंदोलनात बसलो आहे. सोलापूर येथील भ्रष्ट अधिकारी श्री नितीन सावंत यांनी बाळे हद्दीतील मौजे बाळे येथील गट क्रमांक एकशे तेवीसची मोजणी चुकीच्या पद्धतीने करून संबंधित शेतकऱ्यांना रेल्वे महामार्गाचे पैसे कसे मिळतील याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी चुकीच्या पद्धतीने नकाशा करून मूळ शेतकऱ्याला सोडून त्यांच्या नजीकच्या गटाचे असलेल्या शेतकऱ्यांना ते मोजणीमध्ये नकाशामध्ये त्यांचे क्षेत्र दर्शवून चुकीचा नकाशा तयार केलेला आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की सन दोन हजार दोन साली जी पोटदिशाची मोजणी झाली होती त्याप्रमाणे जो नकाशा तयार करण्यात आला होता त्यामध्ये कोणताही बदल अहवाल करण्याचा अधिकार नितीन सावंत यांना नसताना देखील त्यांनी जाणीवपूर्वक जो बदल अहवाल केलेला आहे आणि चुकीच्या पद्धतीने नकाशा तयार केलेला आहे तो नकाशा तात्काळ रद्द करावा आणि दोन हजार दोन प्रमाणे सालप्रमाणे जो नकाशा तहसीलदारच्या निगराणीखाली झाला होता तो नकाशा त्याच पद्धतीने तयार करण्यात यावा. तसेच नितीन सावंत यांच्या विरोधात जे फौजदारी गुन्हा दाखल झालेला आहे त्याबद्दल देखील विभागीय चौकशी नेमण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.